हे गाईस, शुभ संध्याकाळ. एकदा तुमचं DSP blogging चॅनलवर तुमचं एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, हा आज ब्लॉग खूपच स्पेशल होणार आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज तिसरा गुरुवार आहे आणि ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भरपूर आज काय काय बघायला भेटणार आहे. खूप मजा असणार आहे ब्लॉगमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज गुरुवार पण आहे तिसरा आणि त्यासाठी मम्मी आज नैवेद्य काढत आहे. आपण दर गुरुवारी नैवेद्य काढतो आणि त्यासाठी मम्मी आज गाईने नैवेद्य पण काढत आहे. तुम्हाला दाखवते मम्मीने आज काय काय नैवेद्य ठेवलं आहे. रवा, पापड, वालाची भाजी आणि हे काय का मम्मी?
सोयाबीन.
सोयाबीन. आणि मम्मी, आज काय ब्लॉगमध्ये काय काय खूप मजा येईल ना?
आज मजा म्हणजे काय, आज वाढदिवस आहे ना प्रज्योतचा, म्हणून माझ्या पोराला भरभराट आशीर्वाद आहे, चांगला आशीर्वाद आहे एकदम. आपल्या फॅमिली लोकांना सांगते आम्ही.
बघा, मम्मी पण बोलली आहे. आणि thank you मित्रांनो, आपले 5K अबो झालेत सबस्क्रायबर आणि तुम्ही मला एवढं सपोर्ट केल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. असंच <coughs> शेवटपर्यंत असंच मला सपोर्ट करत राहा आणि बघूया आज या ब्लॉगमध्ये किती मजा येते. आज बघू शकता, मम्मीने मस्तपैकी महालक्ष्मी माताचा घट मांडलाय आणि त्यासाठी मम्मीने पण इथे प्रसाद ठेवले. तर काय नाही, आणि सकाळपासून आणि आजचा चांगला दिवस आहे गुरुवार आणि आज सकाळीच आला होता. हे बघा, सकाळपासून असं आहे, पण हा शुभ मानला जातो म्हणून आम्ही याला काढला नाही आहे. तो आता देवघरात थांबला होता, पण तो तिथून इथे आला. हे बघा मित्रांनो, सकाळी पण बर्थडे सेलिब्रेशन झाला माझा. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्की ते तुम्हाला फोटो बघायला भेटतील. आणि सगळे आम्ही अकॅडमीची मित्र होती आणि त्या लोकांनी खूप मजा केली. म्हणजे मला पण एक्झॅक्टली माहीत नव्हतं ते लोक काय करणार आहेत ते. ते लोक बोलले चला आपण आज प्रज्योतचं बर्थडे सेलिब्रेशन करूया, कारण माझा मित्राचा पण होता. आणि thank you तुम्ही बर्थडे सेलिब्रेशन केल्याबद्दल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप मजा केली आम्ही लोकांनी. तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्की फोटो बघायला भेटतील. खूप म्हणजे रस्त्यावरच केला आम्ही लोकांनी, बेकरीच्या समोरच केला आणि रस्त्यावरची माणसं पण बघत होती आम्हाला, तर मला स्वतःला लाज वाटत होतं. तर काय नाही, आज ह्या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे, तर तुम्ही हा शेवटपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करा. तर कोणी यूट्यूब चॅनलमध्ये नवीन चॅनल बघा तसं प्लीज बस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर चला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Prajot. Happy birthday to you.
जा खाजा नाही सुयोग जा ना.
बघा, मिट्टू.
आमचा मिट्टू बघा, मिट्टू मिट्टू ए मिट्टू.
इथे मिट्टू. अगं ते नैवेद्यच आहे ना, त्याला कशाला देते?
नाही पापड नाही, खाय.
खाईन का तो? मिरची नाही खाली त्याने.
राग नको रे, राग काय करते हो.
ये मिट्टू ये.
मिट्टू ये, ए घे.
मिट्टू ये.
आणि परत बी आणलं अर्धा किलो दोन हे आणलं की तेव्हा तरी दान कर लगे.
ये का ये ये. काय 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 ग, काय पाहिजे?
तो पण व्हिडिओ काढा प्रज्योत.
काय दिला ना तुला खाऊ? तो काहीतरी इशारा करतोय ना.
हा मिट्टू
काय? तर मित्रांनो आपण चाललो आता, हे जे मम्मीने नैवेद्य दिलं आहे ना तेच आपण आता गाईला द्यायला चाललो आहे. तर बघूया गाय भेटते का नाही आता. तर मित्र मस्त जेवायला बसलो होता आपण. ते वालाची भाजी आहे, पापड आणि भात.
तोंड बघून
आणि मम्मी बघा, मम्मीचं फक्त 2-3 चपाती असतात आणि थोडासा भात. हा मी तर चला तुम्ही पण या जेवायला, मी जेवून घेतो पहिला आणि नंतर जेवून आपण कापणार आहोत केक. चला. सो मित्रांनो आता वाजले 10 आणि आता आम्ही करणार आहोत केक कट. वहिनी आले आणि मग वहिनी आली म्हणून थांबलो होतो आम्ही. आणि हे बघा नच्चू आणि आरे पण आले. सो पॅन बघ ती. तर चला भाऊ पण तिकडे बसलाय रूममध्ये आणि आता पप्पा पण येतील.
हा नाही तेरे माव में.
आम्ही चल केक वगैरे घे ना. कोण आहे ना
अरे फास गेले. हा खूप
मित्रांनो, वहिनी पण आली आता. आणि आता आपण केक कट करूया. जरा लवकर ये पप्पा
बरं काय हे गाणं लागलं.
या.
काय ते काय सुरू आहे, काय सुरू नाही.
असं काही नाही हं? ए ते ना का काढ ते मिट्टू.
या बोलतो.
हा सरप्राईज दिलं त्याने मला. औ
आया.
कान खाला पटकन मारे मी मिट्टू. मिट्टू.
ए नीट काढा.
माझ्याकडे
ओ ओ, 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 ओ. काय मारताना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prajot, happy birthday dear Prajot.
हो.
हे घ्या, घ्या.
थांब ना.
ए जा ना.
खुश होताना दाखवतोय.
ए थांब. ए डोळे मिट तुझे. कोण?
घेतला घेतला, घाबरू नको.
घे.
आर पार.
ए घे ना.
आड आडा आडा ए.
काय करत तुम्ही?
तोंडाला लागले तुला. हे काय काय व्हिडिओ फोटो.
व्हिडिओ
ए काजू काजू बदाम बदाम. ए जाय ए.
नाही तर मस्तच नाही.
खार करत जाय जाय.
ए माझ्या.
ए टी शर्ट नको, ती वहिनी टी शर्ट आहे.
घे, लवकर लवकर घे.
हा.
ए फोटोच घे, ते का वाटतं घेता दररोज.
नाही नाही, काय नाही.
हा.
हा चल, खारेकरांचा जाव आहे.
टाकू नको.